रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
काय मागू अनंता तुला, काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संतांचे दर्शन मला, झाले संतांचे दर्शन मला, देह विश्वाचा मी पाहिला, देह विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. जे तू करशील ते सत्य घडे, जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. तू समर्थ असा भेटला, तू समर्थ असा भेटला, काय मागू अनंता तुला, काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जीने तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. व्यर्थ जीणे तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. मग चरणावरी मी पाहिला, मग चरणावरी मी पाहिला, काय मागू अनंता तुला, काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. तारिशी तूच तुची मारिशी, तारिशी तूच तूच मारिशी, जे हवे ते तू करशी. मार्ग मुक्तीचा तू दाविला, मार्ग मुक्तीचा तू दाविला. काय मागू अनंता तुला, काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.